नमस्कार, आपण पाहत आहात top one news channel. समाज प्रबोधन, राष्ट्रसेवा आणि पर्यावरण संवर्धनसाठी अखंडपणे कार्य करणाऱ्या डॉक्टर श्री nanasaheb dharmadhikari प्रतिष्ठान रेवदंडा यांच्यामार्फत आज अणदूर येथे एक महत्त्वपूर्ण श्री सेवा वृक्षारोपण कार्यक्रम अत्यंत उत्साहात पार पडला. पद्मविभूषण डॉक्टर श्री nanasaheb dharmadhikari यांनी समाजात विवेक, शिस्त आणि सेवाभावनेचे बीज रोवले. त्यांच्या कार्याच्या प्रेरणेतूनच आज संपूर्ण महाराष्ट्रात आणि देशभरात विविध सामाजिक उपक्रम प्रभावीपणे राबवले जात आहेत. त्यातीलच एक श्री सेवा म्हणून आज वृक्षारोपण हा कार्यक्रम घेण्यात आला. वृक्षारोपण कार्यक्रमाची प्रत्यक्ष माहिती सुरज कांबळे यांनी घेतली. आता आपण सुरज कांबळे यांच्यामार्फत वृक्षारोपण कार्यक्रमाबद्दलची संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत.
व्यसनाधीन झालेल्या तरुणांना व्यसनमुक्त करणारे, तसेच अंधश्रद्धा निर्मूलन, स्वच्छता अभियान, वृक्षारोपण, बोर पुनर्भरण, विहीर पुनर्भरण अशा अखंड श्री सेवेतून संपूर्ण श्री सदस्यांना श्रीमताकडे आणणारे डॉक्टर श्री nanasaheb dharmadhikari प्रतिष्ठान रेवदंडा यांच्यामार्फत आज अणदूर येथे वृक्षारोपण करण्यात आलेले आहे. आता आपण जाणून घेऊयात, अनेक श्री सदस्य, अनेक निरूपणकार आपल्या सोबत आहेत, त्यांच्याशी आपण जाणून घेणार. भाऊ, आपले जे स्वच्छता अभियान झालेलं आहे त्याच्यानंतर आपण वृक्षारोपण केलेलं आहे, हे किती वृक्ष आपण लावलेले आहेत आणि त्याचं आपण जतन कशा प्रकारे करणार आहोत?
आज या ठिकाणी डॉक्टर nanasaheb dharmadhikari प्रतिष्ठान रेवदंडा त्यांच्या सौजन्यानं व तसेच सद्गुरू आज्ञेने आज अणदूर श्री बैठक व तसेच मुरुम येथील श्री सदस्य देवशिंगा धोत्री व अणदूर परिसरातील सर्व श्री सदस्यांनी आवडीने भावे हरिनाम घेशी, तुझी चिंता त्याशी सर्व आहे, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे या तुकाराम महाराजांच्या म्हणीप्रमाणे प्रथम आज्ञेशी वंदावे म्हणून आज आपण सद्गुरू आज्ञेने वृक्षारोपणाचा कार्यभाग प्राथमिक आरोग्य केंद्र अणदूर येथे व्यवस्थित आज्ञेत उत्तमातलं उत्तम सद्गुरू आज्ञा अशी आहे की आज आपण कोरोनाच्या काळामध्ये ऑक्सिजनची कमतरता भासली, कारण सर्व मिळू शकतं पण ऑक्सिजन मिळू शकत नाही, म्हणून सद्गुरू आज्ञेमध्ये एक वृक्ष लावल्यानंतर पाच व्यक्तीला ऑक्सिजन मिळू शकतं. या अनुषंगानं सद्गुरू आज्ञेत आपण या ठिकाणी अणदूर येथे वृक्षारोपण पन्नास झाडाचं केलेलं आहे. त्याचप्रमाणे आज या ठिकाणी सर्व श्री सदस्य आले, सद्गुरू आज्ञा आहे, त्या आज्ञेचं पालन करून आपण वृक्षारोपण केलं.
श्री नानासाहेब डॉक्टर nanasaheb dharmadhikari प्रतिष्ठान रेवदंडा यांच्या माध्यमातून आपल्याला सूचना झाली होती की श्री सेवेतून काहीतरी वृक्षारोपण करा. मग पूर्वी आपण स्वच्छता अभियान राबविलं, पहिलं जागा स्वच्छ करून घेतली आणि नंतर पन्नास झाडाचं नियोजन करून सद्गुरू आज्ञेत जी तारीख दिली त्या तारखेला आपण सर्वांना श्री बैठकीला सूचना दिल्या आणि त्या दिवशी सर्व सदस्य हजर राहिले आठ वाजता. आणि त्याच्या पूर्वी पंधरा दिवस पाऊस नव्हता, पण सद्गुरू आज्ञेत ज्या दिवशी आपण झाडं लावणार होतो त्या दिवशी संध्याकाळी भरपूर पाऊस झाला आणि झाडाला पंधरा दिवस पाणी पुरल अशा पद्धतीनं पाऊस झाला. त्यामुळे ही सद्गुरू कृपा आहे. आणि ही वृक्ष आपण तीन वर्ष संगोपन करणार आहे. फक्त लावला आणि ते बाजूला गेलं फोटो काढून असं भूमिका नाही आपली सद्गुरू आज्ञेतली. त्याचं संगोपन तीन वर्ष करायचं आहे आणि ती झाड स्वतः पाणी आणि अन्न जोपर्यंत शोषण करत नाही तोपर्यंत त्याला आपण वरून पुरवायचं आहे. ही सद्गुरू आज्ञेतलं कार्य आहे. आणि तीन वर्ष सर्व सदस्यांनी जेवढी घडेल तेवढी श्री सेवा करायची आणि त्याला पाणी, खत पाणी घालायचं आणि झाडं चांगले जोपासायचे, ही सद्गुरू आज्ञा आहे. आणि सद्गुरू आज्ञेत सर्व सदस्यांनी आले आणि आपला कार्यभाग नोंदविला आणि स्वच्छता अभियानला बी भरपूर सदस्य आले आणि वीस टन कचरा निघाला. त्यामुळे सद्गुरूने सर्व सदस्याचे कौतुक केलेले आहे. आणि यापुढे आपण कुठलेही काम कार्य असेल सद्गुरू आज्ञेतलं ते असंच आपण पार पाडू. ही सद्गुरू आज्ञात आपण नम्र निवेदन करू की असंच पुढलेही कार्य आम्हाला भरपूर द्या, आम्ही तत्पर आहोत. सर्व सदस्य श्री बैठकीतले सर्व सदस्य तत्पर आहेत. एवढं बोलून दोन शब्द संपवितो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सद्गुरू.
व याच्या अगोदर आपण किती झाड झाडे कुठे कुठे लावलेले आहेत आणि त्यांचं संगोपन झालेलं आहे का?
यापूर्वी आपण इथं जिल्हा परिषद शाळेत आणि गुराचा दवाखाना तिथं आपण झाडं लावलेले आहेत आणि ती झाडं आता तीन वर्ष आपण त्याला पाणी घातलेलं आहे आणि ते संगोपन करून आता झाडं भरपूर जंगलाप्रमाणे झालेले आहेत. गावातील प्रतिष्ठित बघणारे म्हणतात ही कोण झाडं लावले, पण तिथं आपलं नाव काय आहे? आता सद्गुरू आज्ञेत आपल्याला एक बोर्ड एक लावायचा आहे, श्री डॉक्टर nanasaheb dharmadhikari प्रतिष्ठान रेवदंडा याचा बी बोर्डाची आपल्याला आज्ञा झालेली आहे आणि ती बोर्ड लावल्यानंतर सर्वांना कळेल की ही बैठकीच्या माध्यमातून झाडं लावलेले आहेत.
अशा स्त्री सेवा आणखीन आपल्या प्रतिष्ठानमार्फत कोणकोणत्या केल्यात?
रक्तदान आहे, स्वच्छता अभियान आहे, आता मध्येच झालेलं आहे लातूरला स्वच्छता अभियान, भव्य स्वच्छता अभियान झालेलं आहे आणि तिथं आपले भरपूर सदस्यांनी कार्य केलेलं आहे. आणि रक्तदान पण परवा झालेलं आहे, रक्तदान पण भरपूर झालेलं आहे. स्वच्छता अभियान, वृक्षारोपण, रक्तदान या अशा अनेक उपक्रम हे सद्गुरू आज्ञेत राबविले जातात.
ओके. तर वृक्षवल्ली आम्हा सोयरे, तसेच स्वच्छता अभियान, रक्तदान हे श्रेष्ठदान अशा त्यानंतर विविध तरुण जे व्यसनाधीन झालेले आहेत त्यांना व्यसनमुक्त करण्यासाठी जे डॉक्टर nanasaheb dharmadhikari या प्रतिष्ठानाने स्त्री सेवेचं काम हाती घेतलेलं आहे ते यापुढेही असंच चालू राहावं असं मी सद्गुरूंना निवेदन ठेवतो. जय सद्गुरू.